नृसिंहवाडी प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत येणाऱ्या गावामध्ये पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी येथील आरोग्य केंद्राने आरोग्य यंत्रणा सज्ज ठेवली असल्याची माहिती आरोग्य अधिकारी श्रीमती व्ही. डी. पाटील यांनी दिली. यंदाचा पावसाळा मोठ्या प्रमाणात असल्याची माहिती हवामान खात्याकडून देण्यात आली असल्याने येथील आरोग्य विभागाने नृसिंहवाडीसह नदीपलीकडील औरवाड, गौरवाड, कवठेगुलंद, शेडशाळ, गणेशवाडी, आलास, बुबनाळ या गावातील आरोग्य यंत्रणा सज्ज ठेवली आहे. मागील महापुराचा अनुभव लक्षात घेता जिल्हाधिकारी यांनी काही दिवसापूर्वी आढावा बैठक घेऊन तालुक्यातील सर्व शासकीय यंत्रणांनी पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी सज्ज राहावे असे आदेश दिले होते. गरोदर मातांना पूरप्रसंगी पूरग्रस्त भागातून इतर ठिकाणी हलवण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. या गावाअंतर्गत येणाऱ्या उपआरोग्य केंद्रामध्ये सर्पदंश, रेबीज, पूरप्रसंगी येणाऱ्या साथीच्या आजारांसाठी लागणाऱ्या औषधाचा साठा उपलब्ध ठेवण्यात आला आहे. यामुळे संभाव्य महापुरामध्ये आरोग्य यंत्रणा सज्ज असल्याची माहिती आरोग्य अधिकारी श्रीमती व्ही. डी. पाटील यांनी दिली.
प्राथमिक आरोग्य केंद्र नरसिंहवाडी अंतर्गत एकूण नरसिंहवाडी धरून नदीच्या बाजूची 7 गावं असे एकूण 8 गावं आहेत. त्यातनं प्रत्येक 8ही गावं पूरग्रस्त आहेत. त्या पूरग्रस्तासाठी आपण नियोजन केलं आहे की प्रत्येक गावातील गरोदर स्त्रियांची यादी काढलेली आहे. ज्या स्त्रियांचे डिलिव्हरी ह्याच्यामध्ये जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये मान्सूनच्या कालावधीमध्ये होणार आहे, त्यांची आपण सुरक्षित स्थळी हलवण्याची व्यवस्था केलेली आहे. पुन्हा जे बेड रिडन पेशंट आहेत त्यांची पण आपण यादी करून ठेवलेली आहे का योग्य वेळी त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी. आणि प्रत्येक गावामध्ये आपले जे उपकेंद्र आहेत त्या ठिकाणी आपले सगळे सामुदायिक आरोग्य अधिकारी आहेत, त्यांच्याकडे आपण पुरेसा औषधी साठा ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण सर्पदंशाची औषधं, श्वानदंशाची औषधं, किरकोळ जुलाब, उलटी, ताप अशा किरकोळ आजारावरची सर्व औषधं आपण किट तयार करून प्रत्येक गावामध्ये आपल्या सब सेंटरला ठेवलेले आहे.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.